भर पावसात 2225 महिलांचे अथर्वशीर्ष पठण. सोलापुरातील आजोबा गणपती मंडळाने विश्वकल्याणासाठी राबवला अनोखा उपक्रम.
भर पावसात ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि अशा महिलांच्या अथर्वशीर्ष पठणाच्या सामूहिक स्वर, शंखनाद आणि गणपती बाप्पा मोरया या जयघोषानं माणिक चौकातील वातावरण मंत्रमुग्ध बनलं होतं. श्रद्धानंद तालीमच्या मानाच्या आजोबा गणपती समोर भर पावसात तब्बल 2225 महिलांनी अथर्वशीर्ष पठण आणि अग्निहोत्र करत विश्वकल्याणाची कामना केली. दरम्यान सकाळच्या सुमारास माणिक चौक परिसरात सकाळी सर्वत्र मंत्रोच्चार आणि अथर्वशीर्षाची 21 आवर्तनं करण्यात आली. त्यानंतर अग्निरूपी गणेशाचं अग्निहोत्राद्वारे पूजन आणि आवाहन करण्यात आलं. या धर्मकार्यातील महिलांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे आजोबा गणपतीच्या या उत्सवाला एक नेत्रदीपक झळाळी मिळाली आहे आणि पर्यायानं शहराची गणेशोत्सवामुळे वेगळी धार्मिक ओळख वाढत चालली आहे. संपूर्ण परिसरात गणपतीचा जयघोष व अथर्वशीर्षाच्या श्लोकांनी मंदिर परिसरातील वातावरण भक्तिपूर्ण झालं होतं.
मंत्र बंद करा, डोळे उघडू नका, स्वतःच्या
हाताकडे पाहून घ्या आणि हात डोळ्याला, चेहऱ्याला लावून घ्या. ज्यांना ज्यांना
ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्प्रतिष्ठते, सर्वं जगदिदं त्वयि निर्मिष्यते, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः।
त्याप्रमाणे पठण केलेलं आहे, ते स्वीकारून पूर्ण फल द्यावं.
पठण केलेलं आहे, ते स्वीकारून पूर्ण फल द्यावं. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणपती देवता यत्.
याहीनं भक्तिहीनं गणाधिपः यत्.
अग्निरूपी श्री गणेशाचं सामूहिक अग्निहोत्राद्वारे पूजन करून या महिलांनी श्री गणेशाच्या चरणी मंगल कामना केली. अग्निहोत्र झाल्यानंतर शंखनादानंतर महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित महिलांनी श्री आजोबा गणपतीचं दर्शन घेतलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आजोबा गणपती मंडळांच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन गुरुनाथ निंबाळे यांनी केलं.